असे बघा, असे मुलायम झाले ते एकदम. खायला तर बघा तुम्ही एकच नंबर लागतात. हे पाहू शकता असे पातळ थापलेले इथं एकदम भारी, खायला लई छान लागतात, एकदम हेल्दी बघा. बघा आपल्याला मस्त कोथिंबीरीचे थालीपीठ करायचे बघा हे. त्यासाठी मी कोथिंबीर निसून घेतलेली आहे आणि अशी काडी पण घेतलेली बघा, थोडी थोडीशी मागं, जास्त काडी नाही पण थोडी थोडी काडी घ्यायची आपल्याला मागं. आणि एकदम टेस्टी आणि हेल्दी एकदम पौष्टिक आपल्याला असे थालीपीठ बनवायचे याच्यामध्ये. आता याच्यामध्ये असे बनवायचे ना तर याच्यामध्ये जास्त पीठ पण नाही घालायचं आपल्याला, मस्त तव्यावरच थापायचे आपल्याला हाताने, असे एकदम पौष्टिक आणि खायला तर एकच नंबर लागतात बघा हे थालीपीठ. तर अशी कोथिंबीर आपल्याला निसून घ्यायची, भरपूर निसलेली एक जुडी मी बघा, ही पूर्ण एक जुडी कोथिंबीरीची आहे, अशी भरपूर निसून घेतलेली आहे. आता याला आपल्याला स्वच्छ दोन पाण्याने धुवून घ्यायचं आहे. याला असं मस्त दोन पाण्याने धुवून घ्यायचे असे बघा. अशी हिसळली ना तर अजिबात काही राहत नाही कोथिंबीरीला, अजिबात सुद्धा माती बिती काहीच घाण राहत नाही. अशी हिसळून घ्यायची, फक्त चोळायचं नाही याला, फक्त अशी हिसाळायची बघा. अशीच आपल्याला दोन पाण्याने धुवून घ्यायची. आपण याच्यात टाकून देऊ मस्त. आपण आता 2-3 पाण्याने धुवून घेतली म्हणजे माती वगैरे काहीच राहत नाही बघा याच्यामध्ये. बघा स्वच्छ धुतले एकदम. आता याला मस्त आपल्याला अशी बारीक चिरून घ्यायची एकदम. हे बघा मस्त अशी बारीक चिरून घ्यायची, जेवढी बारीक येईल ना चिरता तेवढी बारीक चिरायची चांगली एकदम. असे छान एकदम टेस्टी आपल्याला कोथिंबीरीचे थालीपीठ बनवायचे बघा. आता मस्त अशी बारीक चिरून घेऊ आपण. हे बघा सगळे आपल्याला अशी चिरून घ्यायची एकदम बारीक. हे बघा एकदम अशी बारीक चिरून घेतलेली आपण मस्त. आणि त्यासाठी आपण आता वाटण काय काढलंय बघूया. इथे मी हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि लसूण सोलून घेतलेला आहे. इकडे एक कांदा कापून घेतलेला आहे छोटासा, जास्त मोठा नाही जास्त छोटा नाही, मीडियम साईजचा कांदा आहे. तर आपल्याला आता मिरची लसूण बारीक वाटायचं आहे. तर आपण आता मिरच्या आणि लसूण याच्यामध्ये टाकून घेऊ. याच्यावर थोडंसं आपल्याला मीठ घालायचं आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे याच्यामध्ये. अर्धा चमचा जिरे टाकायचे याच्यामध्ये आणि याला वाटून घ्यायचं आपल्याला बारीक. तर बघा आपण हे वाटून घेतलेलं आहे, असं चरबट चरबट वाटलेलं आहे, जास्त बारीक पण नाही, असं म्हणजे चरबट चरबट. तर आपण आता कोथिंबीरमध्ये पीठ टाकून घ्यायचे आपल्याला. हा कांदा टाकून घ्यायचा आपल्याला याच्यामध्ये. अशा वेगळ्या पद्धतीने आपल्याला थालीपीठ करायचे, ते एकदम मस्त लागतात बघा ते खायला. तुम्ही जर बघितलं नाही तर नेहमी नेहमी करत राहतात, असे मस्त लागते. तर हे आपण पीठ घेतलेलं आहे इथं, हे ज्वारीचं पीठ घेतलं आहे, हे गव्हाचं पीठ आहे, हे डाळीचं पीठ आहे आणि हे बाजरीचं पीठ आहे. सगळ्यात कमी आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. तर हे सर्व पीठ आपण याच्यामध्ये टाकून देऊ.
हे वाटून घेतलेलं वाटण आपल्याला ह्याच्यात टाकून द्यायचं. थोडासा ओवा टाकायचा आपल्याला याच्यामध्ये. 2 चमचे तीळ घेतलेले आहे पांढरे मी, ते पण आपल्याला याच्यामध्ये टाकायचे. आणि हे मस्त आपल्याला आता कालवून घ्यायचं.
आता आपल्याला मस्त कालवून घ्यायचं याला, छान सर्व असं मिक्स करून घ्यायचं मस्त.
हे असं इतके खायला जबरदस्त लागतात बघा हे कोथिंबीरीचे थालीपीठ. आणि कसे करायचे आपल्याला असे वेगळ्या पद्धतीने करायचे, त्याच्यामुळे खायला एकच नंबर टेस्ट लागते याची. हे बघा असं जास्त घट्ट नाही करायचं आपल्याला, हे थोडंसं पातळ करायचं. याच्यात आपण थोडंसं पाणी घालू. हे बघा आपण अशा पद्धतीने कालवलेलं आहे. हे पहा, जास्त निब्बर नाही आणि पातळ पण नाही, असं मध्यम साईज. याच्यापेक्षा थोडंसं पातळ असलं तरी चालेल, पण जास्त निब्बर नाही करायचं. तर आपण वरती तवा टाकलेला आहे, तव्यावर आपल्याला तेल टाकून घ्यायचं. असं पहिल्या वेळेस आहे ना थोडंसं तेल टाकायचं. आता चमच्यानीच घेतलेलं आहे मी, तेला काही तेल लागत नाही जास्त, काही नाही, एकदम थोड्या तेलामध्येच आपले छान थालीपीठ होतात आणि चवीला छान, खायला पण पौष्टिक. असं थोडंसं तेल टाकायचं. आता मी एकच चमचा तेल टाकलेलं आहे, तेल तुमच्या आवडीनुसार टाका. आणि आपल्याला हे बघा असं असं गोळा घ्यायचा. असा गोळा घेतला का असा याला पाण्याचा हात लावायचा, मात्र पाण्याचा हात लावला तरच तुम्हाला असे थापता येतील ते. गॅस थोडासा कमी ठेवायचा आपल्याला, पाण्याचा हात लावलाच आपल्याला हे असं पातळ करायचं. हे अशा पद्धतीने पातळ मस्त थापून घ्यायचं. गॅस मिडियम ठेवायचा थोडासा थापूपर्यंत आपल्याला, नाही तर मग गरम होईल. हे बघा असं थापलंय ना, आता याला पाण्याचा थोडासा असा शिपका मारायचा कड्याने, थोडासा असा शिपका मारून टाकायचा आणि आपल्याला याच्यावर झाकण ठेवायचं. याला काही सेकंद आपल्याला वाफळून द्यायचं, असं पॅक झाकण ठेवून द्यायचं. तर आपण आता काही सेकंद याला मस्त वाफ दिलेली आहे आणि छान झालं. आणि आता याच्यावरून थोडंसं तेल टाकायचं आपल्याला, म्हणजे खालचं वरचं अंग पण असं मस्त लाल होईल बघा. आता पहिला धपाट्याला लागतं तेल लागतं, नंतर नाही टाकलं तरी पण चालतं, खूप छान होतात. आता याला मस्त आपण उलटून घेऊ बघा. उलटायला पण सहज उलटतात ते, काही चिकटत नाही काही नाही. आता हे लोखंडी तयार केलं तुम्ही पॅनवर पण करू शकता. हे बघा असं मस्त लाल झालेलं आहे छान. आता याला पण तुम्ही थोडंसं तेल लावू शकता वरून असं.
असं तेल थोडंसं लावायचं तुमच्या आवडीनुसार. मध्ये तुम्हाला बटर लावायचं असेल तुम्ही बटर पण लावू शकता, पण टेस्ट एकदम जबरदस्त लागते बघा याची. आता वरचं जसं अंग लाल झालंय ना तसंच आपण खालचं पण अंग असं लाल होऊन द्यायचं. आता झाकण नाही ठेवायचं आपल्याला, फक्त पहिल्यांदाच आपल्याला याच्यावर झाकण ठेवायचं, नंतर झाकण ठेवायचं नाही. याला पण असं आपल्याला मस्त लाल भाजून घ्यायचं. हे बघा खालून पण आपलं कसं अंग मस्त भाजलेलं आहे असं लाल जरा, असे गरमागरम आपल्याला खायच्यात. आता आपण हे काढून घेऊ. हे पहा आता दुसरं पण आपण असंच टाकून देऊ. तेल टाकलंय आपण थोडंसं, असं गोळा टाकून द्यायचा याच्यामध्ये. आता याला पाणी लावायचं, मस्त पाणी लावून असे थापून घ्यायचे बघा असं. आता तुम्हाला जर हे नाही जमलं तर तुम्ही फडक्यावर पण थापू शकता बरं का. असं एक छोटंसं कॉटनचं फडकं घेऊन त्याच्यावर पण तुम्ही असं थापू शकता. पण ही चव आहे ना, ही चव एक नंबर लागते फडक्यावरच्या चवीपेक्षा, एकदम भारी चव लागते बघा याची. असं पाण्यात हात लावूनच आपल्याला हे थापून घ्यायचं मस्त. तर याला पण आपल्याला थोडंसं असं पाण्याचा झटका मारायचा, थोडंसं असं मारायचं फक्त, आणि झाकण ठेवून द्यायचं. काही सेकंद म्हणजे एक तर काही सेकंद म्हणजे अर्धा मिनिट, अर्धा मिनिटाला कमी ठेवलं तरी चालेल. थोडीशी वाफ देऊन घ्यायची फक्त आपल्याला. तर आपण आता मस्त ताटली काढून घेऊ. हे बघा असं वरचं पाणी सुकलं नाही, असं कोरडं झालं ना तर समजायचं आपलं थालीपीठ तयार आहे. याला पण आता वरून थोडंसं तेल टाकायचं आपल्याला, असं असं तेल टाकायचं. तुम्हाला वाटलं तर तुम्ही असं तेल पण सोडू शकता. आणि उलटून घ्यायचं. उलटायला पण त्रास नाही, काही नाही, एकदम सपासप उलटले जातात बघा असे मस्त. याला पण मस्त भाजून द्यायचं. थोडंसं तेल लावायचं वाटलंच तर तुम्हाला. आणि गरमागरम असे मस्त सर्व करायचे आपल्याला असे. मुलांना जर चीज आवडत असेल तर तुम्ही याच्यावर चीज पण टाकू शकता असं थोडं थोडं. इतके भारी लागतात ना, तुम्ही कायम करत राहताल बघा असे. कोथिंबीर स्वस्त असली ना सीजनला खूप करायचे असं खायचं. कोथिंबीर खाल्ल्याने चांगली पण असते, एकदम मस्त असते बघा. याला पण आपल्याला मस्त भाजून घ्यायचं. हे बघा अशा पद्धतीने आपल्याला सर्व करून घ्यायचे. हे छान भाजले असं. हे बघा आता आपण याला पण असं मस्त काढून घेऊ. अशाच प्रकारे आपल्याला सर्व थालीपीठ करून घ्यायचे. हे बघा आपले सर्व थालीपीठ करून झालेले आहेत. अशा पद्धतीने करायचे बघा. हे बघा असे मस्त लाल भाजवायचे खालून.
बघा, आवडले असेल तर करा, खा एकदा आणि मग मला सांगायची टेस्ट कशी झाली. एकच नंबर खायला लागतात बघा, एकदम छान. तर नक्की करून बघा, सबस्क्राईब पण करा आणि सांगायची चव कशी आहे ती. धन्यवाद. असे बघा, असे मुलायम झाले ते एकदम. खायला तर बघा तुम्ही, एकच नंबर लागतात. हे पाहू शकता, असे पातळ थापलेले इथं, एकदम भारी खायला लय छान लागतात, एकदम हेल्दी बघा.